नेरळ–कळंब राज्यमार्गावर वरई गावाजवळ गुरुवारी सकाळी झालेल्या भीषण अपघातात वृद्ध दाम्पत्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली. मृतांची नावे विनोद पल्लरेत नारायण रामकृष्ण पिल्लई वय बासष्ट आणि त्यांची पत्नी सुषमा विनोद रामकृष्ण पिल्लई वय छप्पन्न अशी असून हे दोघंही मानकिवली पोस्ट वारे, तालुका कर्जत येथे राहत होते. विनोद पिल्लई हे कर्जत वॉटर सोसायटीचे अध्यक्ष होते. पिल्लई दाम्पत्य सकाळी त्यांच्या सुझुकी ॲक्सेस स्कूटी क्रमांक एम एच शून्य चार एल डी शून्य शून्य नऊ सहा वरून नेरळच्या दिशेने प्रवास करत होते. त्याच दरम्यान सुझुकी सेलेरिओ कार क्रमांक एम एच शून्य दोन एफ वाय एकतीस सोळा मधून कारचालक संस्कार मुकेश अंजने वय चोवीस राहणार होशंगाबाद, मध्य प्रदेश भरधाव वेगाने कळंबच्या दिशेने जात होता. ओव्हरटेक करताना कारने समोरून येणाऱ्या स्कूटीला जोरदार धडक दिली. या धडकेत स्कूटीवरील दोघेही गंभीर जखमी झाले. स्थानिकांनी तातडीने पुढाकार घेत नेरळ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे त्यांना दाखल केले. मात्र दुपारी तीनच्या सुमारास उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. कार चालक अंजने हा चार पर्यटकांना भाड्याने घेऊन भीमाशंकरला फिरायला घेऊन गेला होता. अपघातावेळी कारमध्ये तो स्वतः, एक तरुण व तीन महिला प्रवासी होते. अपघाताची माहिती मिळताच नेरळ आणि कळंब पोलीस घटनास्थळी दाखल झाले. नेरळ पोलीस ठाण्यात कारचालकावर गुन्हा दाखल करण्यात आला असून उपनिरीक्षक नितीन मंडलिक पुढील तपास करत आहेत. Janoday करिता गणेश पवार, कर्जत.